जळगावचा कोण तो करपलेला गुलाब, जो पानाला चुन्ना लावत होता पानपट्टीमध्ये बसून, बाळासाहेब ठाकरेंनी त्याला पानटपरीवरून उचलला आणि आमदार केला आणि उद्धव साहेबांनी मंत्री केला. तसा हा जळगावचा गद्दार गुलाबराव पाटील, गुलब्या पाटील म्हणलं तरी चालेल या गुलाबरावला. असा हा गुलब्या आमच्या काल संजय राऊत साहेबांवर टीका केलाय. राऊत साहेबाला म्हणतो की आमच्या मतावर तुम्ही खासदार झालात आणि चोट्ट्याविषयी असं काय तर शिवीगाळी केला त्यांना. अरे गुलाबराव पाटील, तुझी लायकी आहे का माननीय संजय राऊत साहेबांना बोलायची? अरे तुझी अवकात नसताना माननीय उद्धव साहेबांनी तुला मंत्री केला आणि तू गद्दारा मिंदे गटात सामील झाला 50 करोड रुपये घेऊन, आणि तू काय म्हणतो आमच्या मतावर निवडून आला राऊत साहेबांना. अरे तू शिवसैनिकांच्या मतावर निवडून आला, तुला एबी फॉर्म दिला नसताना तर तुझी लायकी नव्हती जळगावमध्ये निवडून यायची. मातोश्रीच्या तुकड्यावर जगणारा माणूस तू राऊत साहेबाला बोलतो, राऊत साहेबासमोर उभारायची लायकी आहे का तुझी? गुलाबराव पाटील याच्या पुढे जर आमच्या संजय राऊत साहेबांना काय बोलला तर गाठ अतुल भवरचे लक्षात ठेव. तुझी लायकी काय त्या जळगावकरांना चांगलं माहित आहे. तू 50 करोड रुपये घेऊन इमान ऐकलेला आणि पानटपरीमध्ये पानाला चुन्ना लावणारा माणूस आज जळगावच्या जनतेला चुन्ना लावतो का? तुझी अवकात नाही गुलाबराव पाटील. याच्या पुढे जर राऊत साहेब बोला ना, अतुल भवरचे गाडी लक्षात ठेव.